बावनकुळे साहेबांचं खूप खूप आभार व्यक्त करतो. त्यासोबतच आपले ज्येष्ठ नेते आणि आपले माजी मुख्यमंत्री, सध्याचे उपमुख्यमंत्री, आपले सगळ्यांचे नेते देवेंद्रजी फडणवीस आणि आपले पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेबांनी ज्या प्रकारे तुम्हा सर्वांवर, आमच्यावर विश्वास टाकला आणि ही लोकसभा कमळ चिन्हावर लढायला दिली, उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ज्या प्रकारे आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी प्रचंड उत्साहामध्ये काम केलं आणि प्रदेशाचा जो विश्वास होता तो सार्थ ठरवला, म्हणून मी तुम्ही सगळ्यांचे आणि प्रदेशाचे आभार व्यक्त करतो. ज्या जिद्दीने महाराष्ट्रातील सगळ्यात शेवटची लोकसभा आपली डिक्लेअर झाली आणि त्या क्षणापासून प्रत्येक कार्यकर्ता हा पेटून उठला, जिद्दीने कामाला लागला आणि जसं मगाशी विक्रमराव भरतवानी सांगितलं की प्रत्येक कार्यकर्त्याने डॉक्टर हेमंत सवरा असल्यासारखा प्रचार केला, स्वतः उमेदवार असल्यासारखा प्रचार केला, त्याचं फळ आपल्याला मिळालंय की आपण प्रचंड मताधिक्याने आपण इथे विजयी झालेलो आहे. आणि त्याच्यामुळे हा विजय जो आहे हा सर्व कार्यकर्त्यांचा विजय आणि त्यामुळे तुम्ही तुमच्या हक्काचाच नाही तर घरातला खासदार तुम्ही निवडून दिलेला हा तुम्हाला शब्द देतो. आणि त्यामुळे जे गतवैभव वनगा साहेबांनी उभारलं, सवरा साहेबांनी उभारलं, तेच गतवैभव आपण परत उभारण्याची आता वेळ आलेली आहे. आणि त्यामुळे तेच सुवर्ण क्षण, तोच सुवर्ण युग आपण निश्चित आपण तुमच्या सर्वांच्या मेहनतीने करू शकतो. त्याच्यामुळे आता हा टेम्पो जो आहे आता कमी नाही झाला पाहिजे. आणि म्हणून आता लगेचच लोकसभेनंतर पदवीधरची निवडणूक लागलेली आहे आणि मागचा सगळ्यांचा आपल्याला अनुभव आहे. मागच्या पदवीधरच्या इलेक्शनमध्ये शिक्षक मतदारसंघामध्ये आपण सगळ्यांनी अतिशय नियोजनबद्ध काम करून आपल्या उमेदवारांना आपण निवडून आणलं आहे. आणि त्यामुळे पदवीधर मतदारसंघाचे एक आमदार आणि आपल्या मतदारसंघाचे सहा आमदार, असे चार पाच नव्हे तर सात आमदार आपल्याला निवडून द्यायचे आहेत. त्यामुळे आणि ती धमक, ती क्षमता आपल्या कार्यकर्त्यामध्ये आहे आणि निश्चितच हे तुम्ही सगळ्यांनी या लोकसभेला दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे हा स्पीड आता कमी नाही झाला पाहिजे, प्रचार कमी नाही झाला पाहिजे. आणि त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की पदवीधर मतदारसंघाच्या निमित्ताने सुद्धा प्रत्येकाने जी जिल्हा जबाबदारी देईल त्याप्रमाणे काम करावं आणि आपल्या पदवीधर मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार आहेत डावखरे साहेब, त्यांना पुन्हा एकदा निवडून द्यावं असं मी सगळ्यांना विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.